स्वागत आहे सर्वांचं live ला. तर या सर्वजण लवकर. तर मी रात्री ज्यांच्या घरी थांबलेली, खूप बरं वाटलं आणि तिथून मी आता निघाली आहे.
झाले कपडे.
तर मला कोर्टात जायचं आहे, म्हणजे मुंबई बाहेरच्या कोर्टात जायचं आहे.
साडी घेऊन येताना
कुठे थांबली, कोणाकडे थांबली नाही सांगणार, पण त्यांनी मला म्हणजे माझ्या आवडीची भाजी भाकर सोबत दिलेली आहे खायला, कारण मी बाहेरचं खात नाही त्यांना माहीत आहे.
तू साडी घेऊन ये म्हणलं नेसायला काढलेली वरची. पिल्याला गाडीत हम्म.
त्याच्या आणि मला काय आवडतं हे सुद्धा त्यांना माहीत आहे. तर त्यांनी मला भाजी भाकर दिली आणि तीसुद्धा मी घेतलेली आहे, पण मी आता नाही खाणार, कारण त्यांनी मला नाश्ताही भरपूर पोट भरून मी नाश्ता केलेला आहे.
तू जेवण जेवण केली नाहीस गडबडीने जेवतो का जरा? ती नारळ आणले घाल पिशवी त्याच्या.
तर नाश्त्यामध्ये चपाती होती, खारी होती, चहा होता आणि रात्री मटकीची भाजी त्यांनी केलेली, मेथीची भाजी.
हं, चालतंय. ती बी घाल, ती पूजाचं बी नारळ घाल. तुला वज्ज ठेवू नको म्हणून काय मोर काय नको वज्ज.
त्यांच्या घरीसुद्धा मेथीची भाजी के म्हणजे मला आवडते म्हणून मेथीची भाजी केलेली.
हां, म्हणजे असं वरी काढून ठेव, येताना येताना शापमध्ये आणते.
तर नॉनव्हेज पण केलेलं त्यांनी. तर बऱ्यापैकी रात्री उशीर झालेला तुम्हाला माहिती आहे.
हां, ती काळी बॅग घेऊन येताना.
मग मी जेवले आणि
हो मग रविवारी तर निघा परवा दिवशी.
झोपले आणि सकाळी लवकर उठले. तर
हां,
आता निघाली आहे,
चालतंय. आणि शिवशाही गाडीमध्ये बसा.
पोचेल दोन तासात कोर्टात.
हां, हो मग.
इंदापूर कोर्ट का? अरे पिल्लू, तू कशाला हे काम करते?
लय हात बसत नाही त्या गाडीला, त्या गाडीला बसा.
वासाडीचं काम आहे, वासाडीला लावू दे, लावले ना कामाला, ती शोधत असेल ना तिच्यासाठी, म्हणजे तिला शोधता यावं तिचं काम, तिची जी काय म्हणतात ना वासाडीपणाला तृप्ती मिळावी म्हणून मी ती शोधेल.
बघायला का तसं? असं आहे का?
तू कशाला एवढा कष्ट घेते?
बरं. हा, डोकं विचारलं का?
आशिष झांबरे खूप खूप स्वागत आहे. पिल्लू खूप खूप स्वागत आहे. पिल्लू मला पण दे ना ग एक शर्ट घेऊन.
बर. थोडं थोडं असतंय पण लय करते
अरे बापरे, काय होतंय? ओके, अरे करायला एक जाते आणि होते एक बाई.
हा.
ओके,
बरं.
अच्छा. माझ्या नवऱ्याजवळ रूम शर्ट आहे, तुम्ही जे घातलं ते. ओके, सेम असं शर्ट आहे. हे शर्टसुद्धा मला एका मनीषा आचार्य, मनीषा प्रशांत आचार्य ही एक मैत्रीण आहे माझी, तिने दिलेलं आहे गिफ्ट. आणि ती म्हणाली, ॲक्च्युली काय माहिती आहे का, जो माझा आत्ताचा फेस आहे ना, त्या फेसमध्ये मला बरेचसे लोक, जुनी जुनी जे माझ्या ओळखीचे लोक येऊन भेटतात आहे, मला मला म्हणजे धीर देतात आहे, सपोर्ट करतात आहे, म्हणून मला ते खूप बरं वाटतं आहे. तर ही जी माझी मैत्रीण आहे मनीषा प्रशांत आचार्य, अय्यो, ही माझी लहानपणीची मैत्रीण आहे आणि हिने मला हे शर्ट दिलं आहे.
कोणी लिपस्टिक देते, कोणी शर्ट देते, की आधी मी कशी जरा टेन्शनमध्ये असायची नाही ते असं सगळं झाल्यामुळे. त्यांनी मला म्हणजे एक पुन्हा उभं राहण्याची त्यांनी मला ताकद दिली. So thank you Manisha Prashant Acharya. तिला मी नेहमी असंच प्रशांत आचार्य. आता ही वासाडी त्यांचं पण काढ पत्त्यावरून वास काढत जा बाई, कर तुला काय करायचं ते. ते मनीषाने तर सांगितलं मला, करू दे काय करायचं ते, बघेल मी. ठीक आहे चला, काय हरकत नाही. आशिष ताई, तुमच्या टिकलीजवळ टाके आहेत का? हो, टाकेत. ती वासाडी सध्या कवरी कावरी बावरी झाली आहे आणि कुणावर काय करायचे याचा वेडी झाली आहे. मंगलमूर्ती म्हणाली, एक बोलतो तुला मी आज, लास्ट हिंमत असेल तर नाव घेऊन बोल. ही हडळ वास. खरं मला नागिन नागिन बोललं जातं का? चिरायू पाटील, जैसी करनी वैसी, जैसा तुम करोगे वैसा उससे डबल तुमको भरना पडेगा. तर मुद्दा असा आहे की बघा हे कशी आहे ही षडयंत्रकारी. आता हिला षडयंत्रकारी आपण बोलतो, कुचकामी बोलतो, है ना? का बोलतो? त्याच्या पाठी कारण आहे. हिने कसं षडयंत्र केलं म्हणजे गच्ची प्रकरण झालं. गच्ची प्रकरणामध्ये जर जे काही झालं ते चुकीचंच झालं. परंतु माझा मुद्दा आधीपासून आतापर्यंत हाच आहे की जो प्रकार झाला तो का झाला, कशामुळे झाला, नाही का? म्हणजे त्या पाठी कारण काय आणि त्याच्या पाठीमागचं खरं षडयंत्र, मास्टर माइंड कोण आहे? तर मास्टर माइंड हीच आहे. हे तुम्हाला तर माहिती आहे. माफीचा साक्षीदार जो एक झाला आहे त्याने सांगितलं की ही म्हणजे काय बोलतात ते कात्रणं अमकं तमकं पाठवायची विजया बारामतीकरला आणि ही पाठवायची, त्याच्यामुळे ती बोलायची. बरं, तिचा माझा काहीच संबंध नव्हता, तरी ती माझ्या माझ्याविषयी बोलली, झिपरी अमकं तमकं. सो फक्त त्याच्यासाठी विचारायसाठी मी गेली होती. आणि मी ज्या वेळेला तिकडे गेली त्यावेळेला ऑटोतून उतरल्यापासून मी माझा फोन रेकॉर्डिंग चालू ठेवलेलं, कारण मला माहीत होतं की आपण आपल्याबरोबर काही होऊ शकतं, कारण हे यूट्यूबवरचे काही लोक हे वाह्यात गेलेली लोक आहेत. त्याच्यामुळे एक सेफ्टी पर्पजसाठी मी सगळं माझं रेकॉर्डिंग सुरू ठेवलं होतं. म्हणून मी वाट बघत होती की ही मला हिने मला फसवण्याचा त्या प्रकरणामध्ये गोवण्याचा खूप प्रयत्न केला, पराकोटीचा प्रयत्न केला, पण तिला यश नाही आलं त्याच्यामध्ये. पण जर मला कधी फोन आला असता या प्रकरणामध्ये, विचारलं असतं, बोलवलं असतं, तर मी ती सगळी रेकॉर्डिंग दिली असती. कारण त्या रेकॉर्डिंगमध्ये विजया बारामतीकरने स्वतःहून कबूल केलं. मी तिला विचारलं की तुम्ही मला का बोललात झिपरी वगैरे माझ्या, आणि ते पण तिला मी रिस्पेक्टफुली विचारलं, तू वगैरे करू नये, तुम्ही वगैरे करून. तर तिने मला सांगितलं की तिला ह्या वासाडीने सांगितलं होतं बोलायला माझ्याबद्दल, हा पुरावा माझ्याकडे आहे. बरं, त्याच्यानंतर मी ह्या दोघींवर सुद्धा बारामतीमध्ये केस केलेली आहे, बारामती कोर्टात, पोलीस स्टेशनमध्ये. बिरा विजया बारामतीकडचं जे अ, क्षेत्र लागतं तिकडे तिला केस केलेली तिच्यावर, दोघांवर, वासाडीवर पण आणि विजया बारामतीकरवर. आता त्या केसमध्ये सुद्धा विजया बारामतीकरला बोलावं लागेल, कारण ती इथे तर बोललेली आहे. म्हणजे कसं ही स्वतः किती फसती आहे सगळ्या षडयंत्रामध्ये, त्याच्यामुळे हिला मी बोलत होती. कुटाने, ह्यालाच बोलतात कुटाने. माझा तर तिने दाखवावं मी कधी कोणाशी बोलली नाही आहे, कधी कोणाला, कारण माझा तो पिंड नाही आहे, माझं हे कुचकामी पिंडच नाही आहे, कुटाने पिंडच नाही आहे. त्याच्यामुळे एक माफीचा साक्षीदार झालेला आहे, तर त्या केसमध्ये कदाचित विजया बारामतीकरसुद्धा माफीचा साक्षीदार होईल. त्याच्यामुळे ही ना जी पॉलिसी करते तिला मस्का लावण्याचा, ही पुण्याला जी आपली आजारी मुलगी सोडून गेलेली ना, ती तिला मदत करायला नव्हती गेली होती, ती स्वतःला वाचवायला गेली होती. हिने सर्व गच्ची प्रकरण घडवून आणलेले, हिच्यामुळे हे गच्ची प्रकरण झालेले आहे. ह्याचे पुरावे आहेत, ह्याचे पुरावे आहेत. कारण आता एक तर सा माफीचा साक्षीदार बोललीच आहे पुरावा की तिच्याकडे ते स्क्रीनशॉट आणि माझ्याकडे सुद्धा रेकॉर्डिंग आहे, विजया बारामतीकडे तिचं नाव घेतलं होतं. आता ह्याच्यामध्ये कसं आहे ना, मी मला बोलवलं नाही पोलिसांनी म्हणून मी गेले नाही. <clears throat> पण मी जी केस केलेली आहे बारामतीला, ज्याच्यामध्ये विजया बारामतीकर पण आहे, तर त्या केसमध्ये मी तो ते रेकॉर्डिंग पुरावा म्हणून वापरणार आहे. हिने खूप स्वप्न बघितलं ना मला जेलमध्ये टाकायचं. अगं तुला शक्य का झालं माहिती आहे का? त्या डॉक्टरमुळे शक्य झालं नाही. तर तिंपट तुझी लायकी लेवल नाही आहे तेवढी, औकात पण नाही आहे तुझी. इथं काय आपला सिक्का खोटा निघाला, त्या खोट्या सिक्क्याने या सगळ्या गोष्टी पडताळून बघायला पाहिजे होत्या. जर हे पडताळून बघितलं असतं तर नक्कीच ती ती प्रभावाखाली आली नसती, कारण असे संस्कार माझे नव्हते, मी असे संस्कार दिले नव्हते. सो तीच ती केससुद्धा मी उभी करेल आणि ह्या सगळ्या गोष्टींना मी हायकोर्टात खेचणार, बोलणार. कारण का ह्याच्यामध्ये कसं आहे ना, या बाईनं फक्त आणि फक्त महिलांना त्रास दिलेला आहे. ही बाई सगळ्या गोष्टीच्या पाठीमागं ह्या बाईचाच सहभाग येतोय, हे कन्फर्म होत आहे. आणि हीच स्वतःच बोलते, हो मी रेकॉर्डिंग, म्हणजे बघा किती किती बिंडोक बाई आहे ही. ही स्वतःच म्हणते हो मी रेकॉर्डिंग दिल्या विजया बारामतीकरला, मी पुरवलं. मग हे कृत्य करणंच बेकायदेशीर आहे ना. तुला काय गरज होती कोणाच्या रेकॉर्डिंग पर्सनल सगळं पाठवणं, कात्रणं पाठवणं, तुला गरज काय होती? जिला बोलायचं आहे ती बोलेल. बरं बोलणारी तिला सुद्धा काय गरज होती कोणाबद्दल बोलायची, कोणाच्या पर्सनल आयुष्याबद्दल बोलायची काय गरज होती पर्सनल आयुष्याचं? बरं तुम्ही बोलताय, तुम्ही पूर्ण सत्यसुद्धा बोलत नाही, तुम्ही अर्धवट सत्य बोलताय. तुम्ही मा तुम्ही काय बोललात, फक्त माझ्यावर गुन्हे दाखवले, गुन्हे दाखल, क्रिमिनल आहे, क्रिमिनल. अगं म्हणजे कुठले गुन्हे दाखवले, त्या गुन्ह्याची सखोल एक एक तू घे ना. तुला तर चॅलेंज केलं आहे, माझ्यावरच्या सगळ्या गुन्ह्याची मी स्वतःच एस आय टी चौकशी लावलेली. तर चौकशी लावली ती ठीक आहे, पण तू घे एक एक गुन्हा घे बाबा, कोणी दाखल केला, कधी दाखल केला, कसा दाखल केला, कशा पद्धतीनं मॅन्युप्युलेट केलं, कशा पद्धतीनं खोटे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, कसे पुरावे आहेत ते खोटे गुन्हे आहेत त्याचे, हे सगळं बोल ना.
उलट तू आवाज उठवला पाहिजे होता चुकीच्या गोष्टीच्या विरोधामध्ये, तर तूच चुकीच्या गोष्टीला प प्रोत्साहन देत बसलीस. तर एक माफीचा साक्षीदार झालेला आहे, दुसराही माफीचा साक्षीदार होणार, तिसरी चौथी ज्या ज्या लोकांचं तुझ्यामुळे आयुष्य बरबाद झालंय ना त्या लोकांना तू सांगत होती म्हणून ते व्हिडिओ बनवत होते, बोलत होते. मोहिनी शेणाय असू दे, काजल पुणेकर असू दे, ह्यांना ह्यांना सुद्धा माझं पर्सनल वैयक्तिक काहीच भांडण नाही आहे, मी काहीच बोललेली नाही आहे त्यांना, काहीच माझा विषयच नाही आहे, तरीसुद्धा त्यांनी माझ्याविषयी मला बदनामीकारक कृत्य त्यांनी सोशल मीडियावर केलेलं आहे. बरोबर? हे सगळेच तुझ्या विरोधात जे खरं आहे ते बोलतील, मग काय करशील तू? कारण कोणी आपल्या अंगावर घेणार नाही. आता काजल पुणेकरचा माझा काय संबंध होता? काहीतरी संबंध होता? मी तिला काय बोललेली कधी? नाही ना, विषयच काही नव्हता, तरी ती बोलली म्हणून तिच्यावर मी गुन्हा दाखल केला. मोहिनी शिनाय काय संबंध होता तिचा माझा? मी तिला काय बोललेली कधी? नाही, तरी ती माझ्यावर बोलली, मग तिच्यावर पण गुन्हा दाखल झाला. तिला मी बोलले नाही, पण तिला ह्या ही बोलली. बरं, हिचं ऐकून त्यांनी काय बोलायची गरज होती? जर तुमचं कोणाबरोबर प वैयक्तिक वाद असेल तर तुम्ही बोललात तर ठीक आहे, पण जर तुमचा वादच नाही आहे त्या व्यक्तीबरोबर आणि तुम्ही बिनधास्त बोलताय, बिनधास्त ॲक्टिंग करताय, नक्कल करताय, चिडवताय, मग हे तर सगळं भोगावं तर लागेल ना. आता केलंय, आता भोगा कर्माची फळं. तुम्हीच बोलता ना कर्मा कर्मा, मग तुमचं हे कर्म झालं की तुम्ही विनाकारण मला बोललात, काही गरज नव्हती तुमची बोलायची. आता साधं उदाहरण आहे, ही ज्या व्यक्तीला मदत करते, आता मी जर समजा ॲज अन वकील म्हणून जर एखाद्याचं वकीलपत्र घेतलं आणि त्याच्या बाजूने जो म्हणजे जम ते <clears throat> आपत्कालीनमध्ये ज अशा प्रकारे मोर्चा वगैरे काढणं हे कायदेशीर नव्हतं, तर मी तिला मदत केली. तिने मला मदत मागितली म्हणून मी केली, मी तर स्वतःहून मदत करायला गेली पण नव्हती. तिला मदत केली स्मिताला, स्मिताने ते तो मोर्चा रद्द केला, तर हिला राग काय याची गरज आहे? आता तू तू ज्यांना कोणाला मदत करते त्यांच्या विरोधात आम्ही जातो का? नाही ना. प्रत्येकाचं वैयक्तिक आहे, प्रत्येक कोणाला मदत करायची नाही करायची त्याचं म त्याचं. आणि मी तर चांगल्यासाठी मदत केली, जे योग्य होतं त्या गोष्टीला मदत केली, अयोग्य तर नव्हतं, बरोबर? आता तिने काय केलं काय नाही केलं, तिने कोणाला लुटलं नाही लुटलं, ते सगळ्या गोष्टी माझ्याशी कन्सर्न नाही आहेत. माझ्याशी कन्सर्न फक्त एकच गोष्ट होती की जो मोर्चा हा कोरोना काळामध्ये काढला जात होता तो बेकायदेशीर होता आणि तो मोर्चा रद्द करणं एवढंच माझं काम होतं एक वकील म्हणून. आता ती व्यक्ती करते काय, काय नाही केलं, तिचं हिचं काय भांडण आहे काय नाही, याच्याशी माझा काही संबंधच नाही ना, कन्सर्न नाही आहे काहीच. पण ह्या बिंडोकबाईला ते कळलं नाही. मग ही जे मग तिच्या सवयी आणि सवयीप्रमाणे जी माझ्या पाठी लागली. आणि तुला सांगते, तू एक सच्चा <clears throat> सच्चा व्यक्तीला विनाकारण त्रास दिलाय ना, तुला खूप भोगावं लागला. आज तू तुझी तू माझ्यापासून माझी लेकरं दूर केली आहेस ना, याचं फळ तुला भोग. मला इच्छा नाही आहे तुझं लेकरू तुझ्यापासून दूर व्हावं, प्रामाणिकपणे सांगते.
पण त्या त्या लेकराला तुझा काय उपयोग पण नाही आहे. त्या लेकराला रात्रीचं कुशीशिवाय झोपायला लागतंय. त्या लेकराला अ, अ, म्हणजे काय खाण्याचं ह्याचं काहीच नाही आहे. त्या लेकराला काहीच नाही, फक्त फोन आहे तिच्या त्या लेकराच्या हातामध्ये चोवीस तास. आणि ते तू चोवीस तास तूच पडीक असते फोनवर, तर ते लेकरू पण पड पडीक म्हणजे त्याच्या हातात फोन राहणारच ना. असं आहे. लेकराला तुझा उपयोग काहीच नाही आहे. तसं लेकरू माझं जे आहे ना सम्यक, माझ्यावरच फक्त अवलंबून होता. तो मीच कपडे घातली ना तेव्हाच कपडे घालायचा. मी त्याला जेवू घातलं ना, हाताने जेव, त्याला हाताने जेवायची सवय होती. इव्हन डॉक्टरला सुद्धा माझ्या हाताने मी तिला भरवायची घास, तेव्हा ती म्हणायची, मम्मी हा मी जेवते माझ्या हाताने ना, तो टेस्ट वेगळी लागते, तुझ्या हाताची वेगळी लागते. असं होतं माझं लेकरू. हरामखोर, काय केलंस तू त्या लेकरूचा खुळखुळा करून टाकला त्याच्या आयुष्याचा. तसं माझ्या लेकराला ना माझी सवय होती. माझ्या सम्यकला ज्यावेळेला तो माझ्यापासून दूर झाला, त्याला खाता येत नव्हतं. त्याच्या शाळेमध्ये मला त्या टीचरने बोलवलेलं, त्याला टिफिन स्वतःच्या हाताने खाता येत नाही. कारण पहिली गोष्ट म्हणजे तो दोन हजार सोळाची त्याची हे होती आणि त्याच्यामुळे त्याचं ऑनलाईन ज्युनियर के जीमध्ये ऑनलाईन झालं सर्व एज्युकेशन. शाळेत जायचं त्याला काही हे नाही पडलं. त्याला खायची, त्याला भरवायचीच सवय होती. आज माझ्या लेकराला तू काय केलंस? मान्य आहे की बाबा मुलांना हाताने खायची, खाऊ पिऊ घालायची सवय लागली पाहिजे. पण डॉक्टर पण मला ओरडायचे, तिला त्याला सवय नव्हती म्हणून. पण मी म्हणायची नाही, मोठा झाला तर त्याला तो ऑटोमॅटिक नाही, त्याला मोठा झाल्यानंतर मी भरवायला गेली ना तरी तो मला भरून नाही देणार. होईल. तर तू माझी लेकरं माझ्यापासून दूर केली. तू एवढं षडयंत्र रचलं, सगळ्या महिलांना त्रास दिला. म्हणजे ज्या महिलांना बोलायला लावलं त्यांना पण तर त्रासच झाला ना, त्यांना पण तर त्रासच झाला. आता सगळ्या केसेस ज्या तुझ्यावर मी केलेल्या केसेस आहेत, त्या सगळ्या केसेस, इतर दुसऱ्या केसेस सगळ्या उभ्या राहतील. काय करशील तू? कुठे कुठे जाशील? कुठे कुठे पळशील तू? सांग. तुला काय वाटलं की बाबा खासदार आहे, ती रिअल फेक वकील आहे, तो डान्स बार व्यावसायिक तुझ्यासोबत आहे, पै ते तर तुला परफ्यूमच्या बाटल्या लाच भेटते, तर तू मला माझ्यावर हे करशील? तुझी नीतिमत्ता, तू खोटारडी असल्यामुळे मुळे तुझी नीतिमत्ता साफ नसल्यामुळे तुला कधीच यश मिळणार नाही. कारण ह्या ह्या जगात आहे ना एक मोठी खूप शक्ती आहे. तू माझ्या लेकराला दूर केलंस माझ्यापासून. त्याला आज दीड महिना सी डब्ल्यू सीमध्ये राहावं लागलं फक्त तुझ्यामुळे, फक्त तुझ्यामुळे. कारण तू जर डॉक्टरला मग तिचं माथं खराब केलं नसतं तर आमचं खूप व्यवस्थित चालू होतं. जे पण काय प्रत्येकाच्या घरात असतं, काय ना काय असतं की नसतं सांग. कोणाच्या घरात नसतात वादविवाद? सगळ्यांच्या घरात असतात. मग ते चव्हाट्यावर मांडतात का? तू तुझ्या घरातला वादविवाद चव्हाट्यावर मांडतेस का? नाही ना, तू दुसऱ्यांचा मांडतेस.
दुसऱ्यांचा मानतेस तू. तर तू चुका ज्या केल्या होत्या ना, त्याच्यामुळे मी तुला माफ केलं होतं. तुझ्यावर फक्त केसेस वगैरे करून ज्या कायदेशीर कारवाया प्रक्रिया आहेत त्या केल्या होत्या. बाकी तुला बी काय नाही. पण तू जे पाप केलेस ना लेकराला दूर करून माझ्या, त्याच्यासाठी तुला माफी नाही. आणि जे तू माझ्या आईला घाण बोललेलीस त्याच्यासाठी तुला माफी नाही. जे तू लहान लहान मुलांना घाण बोललीस त्यासाठी तू स्वतःच्या मुलीला सुद्धा घाण बोललीस. तू इतकी नीच आहेस. माझ्या लाईव्हवर फक्त मला बदनाम करायसाठी खोटी I D काढून त्याच आय डीने तू तुझ्या स्वतःच्या लेकराला इतकं घाण बोललीस. कारण मला कॉमन सेन्स, तू का नाही त्याची प त्याचा पत्ता करवला? सगळ्यांचा वास घेते, सगळ्यांचं डिटेल काढते, मग तू त्या आय डीची डिटेल आतापर्यंत का नाही काढलीस? कारण का की तुला मला फसवायचं होतं. त्यासाठी तुझ्याच लेकराचा पण तू विचार केला नाहीस. तू इतकी निर्दयी आहेस. पिल्लू तुला गोल गप्पे आवडते. आशिष जय भीम. मंगलमूर्ती ती वेडी रोज बोलून बोलून स्वतः खरं खडा ते तिला समजत नाही आहे. ताई सर्व करा, त्या म्हातारी सजा झालीच पाहिजे. खूप त्रास दिला. चातोपर केस कर म्हणाली. छत्ता चातोपर भीमकन्या संजिताले गोड खूप बोलत आहे. तर कसं आहे माहिती आहे का, तिने जे पेरलंय ना तेच उगवणार. आता जे माफीची साक्षीदार झाली आहे ना, तिने तिला पेरलं, चुकीचं सांगितलं, तर तिला ते उगवणार. तिच्या केसमध्ये ज्या ज्या तिच्या केसमध्ये म मयूर आठवल्या आठल्ये आहे एका केसमध्ये, एका केसमध्ये काजल पुणेकर आहे, एका केसमध्ये मोहिनी शिनॉय आहे, ती ललिता निकम आहे, पुन्हा ही विजया बारामतीकर आहे. सगळे लोक आहेत तिच्या केसमध्ये. आणि या लोकांशी माझा काही संबंध नव्हता. मी याला कधी काहीच बोलले नव्हते. त्या ललिता निकमशी काय, ती लेकरवाळी बाई आहे बिचारी. म्हणजे ही कशी लोकांना बर्बाद करते, कशी लोकांना बर्बाद करते. तिचा काय संबंध होता तिला? तर मी काहीच बोलले नव्हती कधी. कधीतरी तिचा माझा काही संबंध नाही, काय नाही. पण ती उगाच माझ्याबरोबर चिडवत बसली. ती नाशिककर एक बाई, काय तिचा संबंध आहे माझा? तिला काय बोललेली मी कधी? उगाच ती माझ्याबद्दल बोलत बसली. हं? ती कविता घाडे, काय संबंध आहे तिचा माझा? ती कोण आणि एक सरिता, काय संबंध आहे तिचा माझा? म्हणजे ह्या आयडिया ज्या, म्हणजे ह्या ज्या महिला आहेत ना, त्या समजून घेत नाही. अरे तुम्ही मला बरं माझ्याबद्दल इकडे तिकडे जाऊन कॉमेंट करण्यापेक्षा डायरेक्ट मला येऊन प्रश्न विचारा ना. मी तर तुम्हाला प्र सर्व प्रश्नांची उत्तरं द्यायला तयार आहे. फक्त ह्याच्यामुळे द्यायला तयार आहे की तुम्ही प्रेक्षक आहात, पण तुम्ही प्रश्न नाही विचारत, तुम्ही कुरघुड्या करत बसता.
तुम्ही कुरघुड्या करत बसता. आणि माझा स्वभाव असा नाही आहे, मी कोणाला मी तारणारी व्यक्ती आहे, मारणारी नाही. पण जेव्हा माझ्यावर जीवावर येतं, माझ्याच लेकरांच्या जीवावर येतं, तर मी तारणारी कशी बनू? तर जसं ही माफीची साक्षीदार झाली आहे एक, बाकीचे लोक पण होतील अशी अपेक्षा आहे. कारण माफीचे साक्षीदार झाले तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. कारण का की तुम्हाला तो क्राईम तुम्हाला करायला सांगितलेला आहे कोणीतरी, बरोबर? तुम्ही स्वतः क्राईम केलेला नाही आहे, तो तुम्हाला करायला सांगितलेला आहे. आणि क्राईम जर तुम्हाला करायला सांगितला असेल तर तुम्ही दोन किंवा त्या गुन्ह्यातून तुम्ही बरी होऊ शकता किंवा तुम्हाला जो त्रास होणार आहे तो एवढा चांग जास्त त्रास होणार नाही. बाकी तुमची मर्जी, तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करू शकता. तुम्हाला बोलायचे तर बोला. खरं तर माझ्याकडे आहे, कारण का मी त्या ललिता निकमला कधीच काही बोलली नव्हती, मोहिनी शिनायला काय बोलली नव्हती, त्या लोकांनी मा त्या काजल पुणेकरला मी काय बोलली नव्हती. तिने का माझ्याबद्दल बोलायचं, का त्या केसमध्ये यायचं? त्यांच्यावर केसेस झालेल्या आहेत. मी त्याच्याबद्दल शांत होती. मी म्हटलं चल जाऊ दे, काय माझ्यासाठी काय ते, म्हणजे मी चांगली व्यक्ती आहे ना, चांगल्या मनाचे म्हणून शांत होती मी. पण नाही, माझ्या लेकरावर आलंय ना आता, लेकरावर आल्यानंतर आणि मला मी मला खूप ज्या पद्धतीनं माझ्याबरोबर वागलं गेलं त्या त्या पद्धतीनं तर दुसरी कोण व्यक्ती असती ना तर खरोखर उभी राहिली नसती. <sighs> ती बाई रिकामी, तिला तेच काम, पोलीस कोर्ट तिचे. असं काय नाही, रिकामी माणसाला रिकामी माणसाला ते तिची रिकामी नाही, तिला हकलून टाकलं जॉबवरून. कारण हे सगळे रिकामे धंदे तिथे करत होती ना, पण हकलून टाकलं जॉबवरून. आता जॉब नाही काय नाही, मग आता लोकांचे डॉलर तर तेव्हा कमवतच होती, कमवलंच आहे डॉलर एवढे लोकांची बुराई करून करून. तर आता पण तिचा मेन प्रॉब्लेम काय, ती तर फसतेच आहे प्रत्येक ठिकाणी. कारण कोर्ट कचेऱ्या, पोलीस स्टेशन हे खरंच, आणि हे हॉस्पिटल म्हणजे बोलतात ना, कोर्टाची पायरी कोणी चढू नये शहाण्या माणसाने, किंवा हॉस्पिटलची पायरी कोणाला चढायला लागू नये, ही खरी गोष्ट आहे. पण उगीच त्रास एखाद्याला दिलं तर तुम्हाला हॉस्पिटलची पण पायरी चढावी लागेल आणि कोर्टाची पण पायरी चढावी लागेल. कारण नियती कधीच चुकीच्या गोष्टीला साथ देत नाही. ताई कोण सागर गुप्ता तिच्या नवीन, मला नाही माहिती बाबा, मी नाही लक्ष देत कोणाच्या पर्सनल लाईफवर. मला काही घेणे देणे नाही कोणाच्या पर्सनल लाईफशी. बसल्या बसल्या मुली बालीचे म्हणाली ते बसल्या बसल्या मुली.
तोच परवा दूध माफी मागत होता तोच सागर.
बोला की. हां. हो, काय ना.
ती नीच म्हातारी मुद्दाम समोरच्याचं खच्चीकरण करण्यासाठी नवरे, आई वडील, लहान लेकराला बोलते, तिचं ट्रिक आहे.
हो.
ह्या सत्याच्या बाजू बरोबर, तिची ट्रिक हीच आहे. पण कसं तिच्या तिचं कसं आहे ना, ती दुसऱ्यांच्या नवऱ्याला, दुसऱ्यांच्या लेकरांना बोलते, पण समोरचे व्यक्ती काही बोलतात, पण मा मी मला असं वाटतं ना, की मी बोलली की कसं आहे, की मग ती मग तिच्यात आणि आपल्यात काही फरक नाही राहणार आणि तिच्याशी मग आपण लढू नाही शकत, कारण ती लगेच काउंटर गोष्टी बघा, तिच्यावर मी एवढ्या एवढे गुन्हे दाखल केले, पण तिने ती स्वतः फिरदारी फिर्यादी राहून माझ्यावर एकही गुन्हा दाखल करू शकली नाही, कारण मी तिच्याबद्दल कधी तिच्याबद्दल काय, मी कोणाचबद्दल काय बोलत नाही.
अहो, दुसऱ्या नंबरवरनं फोन उचलतो त्याच्यावर. हा ना, मग त्याच्यावरनं का लावायचं ना, माझ्या नंबरवरनं त्याला माहिती आहे ना माझ्या नंबर. नाही नाही नाही.
मी माझं मत मांडते, माझ्यावर काय झालं त्याबद्दल मी बोलते.
नाही ना, मी तुम्हाला गाडी देणार आणि मग त्याला म्हणायचंच नाही लाईनवर.
पण अमकी-तमकी ही ती ती मला बोलली तर मग मी तिला दहा शंभर वेळा ती बोलली तर एखाद्या वेळेस मी मला वेळ असेल तर मी बोलते.
हा, तुम्हाला म्हणलं होतं त्याच्यावर.
एक तर काय मी तिच्या live बघत नाही, काय नाही. हां, ज्यावेळेला मी माझा फोन नंबर देऊन आवाहन केलं सगळ्या लोकांना, की मला काय असेल माझ्याबद्दल ती काय बोलत असेल तर माझी बाजू मांडण्यासाठी मला तुम्ही तेवढं सांगा.
ह्या नंबरवर त्याला करणार. नाही नाही, ते आता दुसऱ्या नंबरवर करतोय का नाही त्याच्यावरच त्याला लाईन लाईनवर देणार आणि तुम्ही बोलणार डायरेक्ट गाडी घेऊन.
तर काही जे लोकं आहेत त्यांनी मला त्या फोन नंबर मी व्हायरल केल्यामुळे मला त्या क्लिप्स पाठवल्या, प्रूफ पाठवले.
हा, आधी तुम्हाला लावणार मग तुम्हाला लावणार.
त्याने माझी केस मजबूत झाली. सो मी त्यांचे खूप खूप त्यांना thanks बोलते. का हिला तर पगार द्यावा लागला होता, मॅनेजर ठेवावा लागला होता, हिला ह्या पानसट बायांचा ग्रुप बनवावा लागलेला आहे, त्यांना पार्ट्या द्याव्या लागतात, त्यांना खाणं पिणं फिरवणं करावं लागतं, तेव्हा कुठे हिचं <clears throat> चुकीच्या गोष्टीला ते लोक सपोर्ट करतात. पण माझ्या चांगल्या चांगल्या गोष्टीसाठी मला न्याय घे मिळवण्यासाठी मला बऱ्याच ज्या काही प्रेक्षकांनी मदत केली प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या, त्यांचं सगळ्यांचं मी खूप आभार मानते.
अहो, हा, ह्याच नंबरवर फोन लावणार आणि तुम्ही बघणार ते नंतर. आलं का? हा, त्यांना फक्त नेट स्लो त्यांच्या म्हणायचं, चार्जिंग संपली म्हणायचं.
मला नेहमी म्हणते पाळणा हलणार नाही. पिल्लू मिलेंगे तुमसे तो बताएंगे कि कितना प्यार है साहिबा से.
तुम्हाला चार्जर अर्धा म्हणायचं. लावतो आता, म्यूट करतो.
के काय माहिती माझ्या काय होतंय फोनला.
लावतोय आता. हॅलो, लावतोय म्हटलं.
लहान लेकरांना चाटत असतात. आशिष, मला वाईटीचे पैसे नको, मी इतकं खुश आहे. तर त्या सगळ्या लोकांना मी सांगेल की तुम्ही पापामध्ये चुकीमध्ये सहभागी झालात, तुम्हाला माफी होती. तुम्ही पापामध्ये सहभागी झालात म्हणून माफीचे साक्षीदार व्हा आणि योग्य व्यक्ती ज्याने चूक केली त्याला कशा पद्धतीनं शासन होईल, त्याच्या कशा पद्धतीनं कारवाई कारवाई होईल ते पहा. हे खूप मोठं षडयंत्र आहे. या खूप मोठ्या षडयंत्राचा विनाकारण तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी होऊ नका आणि तुम्हाला त्रास ओढवून घेऊ नका. तर <clears throat> मी चार्जिंग करते जरा फोन गाडीमध्येच. चार्जिंग हे आहे माझ्याकडे, पण हे काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे मला वाटतं या पॉवर बँकचा. तर चार्जिंग करावी लागेल. हा इतने से करना.
वाटत असेल तुम्हाला माझं काही चुकत असेल तर नक्कीच मला तुम्ही विचारू शकता. प्रेक्षक आहात तुम्ही, तुम्हाला विचारायचा पूर्ण अधिकार आहे आणि माझासुद्धा स्पष्टीकरण देण्याचा, मी प्रस प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला तयार आहे. फक्त मिस्टर इंडियाच्या आणि डॉक्टरच्या पर्सनल लाईफबद्दल काहीच विचारू नका, त्याचं उत्तर मी नाही देणार. बाकी तुम्ही काही प्रश्न विचारा, तुमची उत्तरं तुम्हाला मी देईल. भीमकन्या नाही होणार असं काही मी कधीच परत नाही बोलत बोलत ओके. नाव काय आहे तुमचं? माझं नाव मनाली आहे आणि माझ्या चॅनलचं नाव एन एस एम ए आहे, मनाली भारतीय. तर पुन्हा थोड्या वेळानंतर लाईव्ह घेते. थोडं फो गाडी थांबली आहे, म्हणजे सुरूच नाही झाली आहे अजून. तर मला पोचायचं आहे एक दोन वाजेपर्यंत कोर्टामध्ये, दोन अडीचपर्यंत पोचेल मी. गाडीमध्येच थांबली आहे मला वाटतं. सो भेटू पुन्हा, पुन्हा लाईव्ह घेईल थोडं फोन चार्ज करून. Okay, bye, take care.